पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
भीमशक्ती सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत हंडोरे यांची राज्यसभेच्या खासदारपदी बिनविरोध निवड झाल्यानंतर पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. त्यामध्ये मागील दोन दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष रामचंद्र ननवरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण ताकदीने राज्यसभेचे विद्यमान खासदार चंद्रकांत हंडोरे यांचे हात बळकट करण्यासाठी आणि पुढील दिशा ठरवण्यासाठी कार्यकर्त्यांचे बैठक संपन्न झाली. तत्पूर्वी खासदार चंद्रकांत हांडोरे यांचा लवकरच पंढरपूर सोलापूर दौरा होणार असून चंद्रकांत हांडोरे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे जिल्हाध्यक्ष रामचंद्र ननवरे यांनी पुन्हा एकदा कार्यकर्त्यांची मोर्चे बांधण्यास सुरुवात केली आहे. तसेच काल त्यांनी पंढरपूर आणि तालुका पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर आणि घोडके साहेब यांचा सन्मान केला. यावेळी जिल्हाध्यक्ष रामचंद्र ननवरे, जिल्हा उपाध्यक्ष Vilas Jadhav, Solapur viral news चॅनलचे संपादक सोहन जयस्वाल यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.